मित्रांनो, महाराष्ट्रात लाडकी बहीण योजना लागू होऊन आज एक वर्ष पूर्ण झालं आणि हे पार पडलेलं एक वर्ष नुसतं कालचक्र नव्हे तर महिलांच्या सशक्तीकरणाचं, आत्मनिर्भरतेचं आणि सरकारवरच्या विश्वासाचं हे प्रतीक ठरलं. दोन हजार चोवीस मध्ये खरं तर ज्यावेळेस ही योजना आणली त्यावेळेस राज्याचं आर्थिक गणित थोडंसं डळमळीत होतं. गाडा जो आहे तो थोडासा वाटेवर नव्हता, महसूल कमी होता आणि विरोधक मोठमोठ्या घोषणा करत होते. अशा परिस्थितीतही तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी धाडसी पावलं उचलत मध्य प्रदेशमधील लाडली बहीण योजनेचा मराठमोळा अवतार आणला. आज रोजी एक वर्ष ह्या योजनेला पूर्ण झालं आणि तरीही कोणीही उठतं आणि ही योजना बंद होणार आहे म्हणून सांगत सुटतं. खरंच ही योजना बंद होईल का आणि बंद झाल्यास त्याची कारणं काय असतील? काय आहे ही योजना? प्रत्यक्ष हे फक्त राजकारण आहे की खरंच काही बदल यामुळे घडलेले आहेत? आणि सगळ्यात महत्वाचं, ज्याप्रमाणे विरोधक म्हणतात की ही योजना बंद पडणार, तर ही योजना खरंच बंद पडेल का? पडल्यास त्याची कारणं काय असतील? या सगळ्या विषयांवर आज आपण बोलणार आहोत. तेव्हा मी Rajesh Jatwe आज पुन्हा एकदा एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपरफ्रेश व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. सर्वात आधी ही योजना कशी राबवली आणि या योजनेचे शिल्पकार कोण होते हे समजून घेऊ. खरे पाहता ह्या योजनेचे शिल्पकार त्रिमूर्ती, एक योजना आणि तीन नावं. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना ही योजना कोणत्याही परिस्थितीत महाराष्ट्रात हवी होती, त्यासाठी त्यांनी प्रयत्नपूर्वक पावलं उचलली. त्यानंतर दुसरं नाव आहे तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची. देवाभाऊंनी या योजनेसाठी आर्थिक नियोजन लावलं, व्यवस्थापन केलं, आर्थिक शाश्वतेचा पाया रचला, बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर रचलं आणि ही योजना खरं तर धर्तीवर, जमिनीवर अंमलात आणली. आणि सोबतच अजितदादा, अजितदादांनी अर्थसंकल्पीय तरतुदी आणि जिल्हा निहाय निधी वाटप, ग्राउंड लेवल पर्यंत शेवटच्या लाभार्थीपर्यंत पैसा पोहोचावा, कसा पोहोचेल यावर लक्ष दिले आणि त्यामुळे ही योजना दुसऱ्या तिसऱ्यांची एका व्यक्तीची नाही तर ही तिघांच्या एकत्रित प्रयत्नातून साकार झालेली आणि यशस्वीरित्या जमिनीवर उतरलेली योजना. साधी सिंपल प्रोसेस यामुळे ही योजना महिलांमध्ये प्रचंड लोकप्रिय ठरली. ही योजना विधानसभेच्या निवडणुकीमध्ये गेम चेंजर ठरली. या योजनेचा फायदा महायुती सरकारला जबरदस्त असा झाला. महाराष्ट्राच्या इतिहासात सर्वाधिक आमदार जिंकत महायुतीने प्रचंड बहुमत मिळवले. महिलांनी महाराष्ट्रात भाजपा आणि सोबतच महायुतीला प्रचंड अशी एक हाती सत्ता निवडून दिली. एकीकडे महायुती सरकारने लाडकी बहीण योजना म्हणून पंधराशे रुपये प्रत्येक महिन्यात मिळतील ही योजना जाहीर केल्यानंतर त्याच वेळेस दोन हजार पंचवीसच्या विधानसभेच्या याच निवडणुकीमध्ये काँग्रेसचे युवा नेते राहुल गांधी यांनी पंचवीसशे रुपयाची महिलांसाठी खटाखट खटाखट स्कीम काढली होती.
पण या खटाखट स्कीमवर विश्वास न ठेवता पंधराशे रुपये म्हणजे बघा पंचवीसशे रुपयांवर विश्वास नव्हता महिलांचा, पंधराशे रुपयावर महिलांचा विश्वास होता. आणि असे का? खरं तर महिलांनी आश्वासनापेक्षा, घोषणेपेक्षा प्रत्यक्ष जे अंमलबजावणी होते त्यावरच विश्वास ठेवला. ज्या महिलांना पहिला क्रेडिटचा मेसेज आलता, आपल्या खात्यात पंधराशे रुपये जमा झाले, तो क्षण त्या महिलांच्या मनामध्ये भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या सरकारच्या विश्वासाची जागा बनून गेला होता. काँग्रेसच्या योजनेमध्ये नियोजनाचा अभाव होता, सरकार येण्याची खात्री नव्हती आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ज्या पद्धतीने काँग्रेस शासित जे राज्य होते त्यामध्ये लोकहितांचे जे निर्णय होते, त्या लोकहिताच्या ज्या योजना होत्या त्या जशा ज्या पद्धतीने मागे घेतल्या जात होत्या, महिलांनी पंचवीसशे रुपयापेक्षा पंधराशे रुपये घेणं पसंत केलं. या महिलांनी एकनाथ शिंदे आणि देवाभाऊ हे दिवसरात्र आपल्यासाठी काम करणारे नेते आहेत यावर विश्वास ठेवत त्यांना पाठिंबा दिला, त्यांना भरघोस असं मत दिलं. प्रत्यक्ष काही फायदा ह्या योजनेचा महिलांना झाला का हे पाहूया. या योजनेद्वारे पंधराशे रुपये प्रत्येक महा दरमहा अर्थसहाय्य सरकारकडून महिलांना मिळतं. आता त्याचा काही परिणाम महिलांच्या आयुष्यावर झाला का? तर काही महिलांच्या आयुष्यावर नक्कीच त्याचा परिणाम झाला, मोठा परिणाम झाला. अनेकांना हे पंधराशे रुपये काहीच वाटत नाही. पंधराशे रुपयाच्या मदतीची अनेकांनी खिल्ली उडवली. पंधराशे रुपये महिलांना, बहिणींना लाच देतायत का असे म्हटलं, पंधराशे रुपयात बहिणीचे मत विकत घेतायत का असं म्हटलं, पंधराशे रुपयात काय होईल हे असं अनेकांनी म्हणत या योजनेलाच विरोध केला. महिलांना पंधराशे रुपये नको तर रोजगार द्या, सुरक्षा द्या, पंधराशे रुपये नको तर हे द्या ते द्या अशा अवास्तव अशा मागण्या केल्या. काहींनी तर ह्या योजनेला मुळापासूनच विरोध केला. ही योजना महिलांची महिलांना नकोय असा प्रोपोगंडा, अशी आवई उठवली. पण प्रत्यक्षात गावांमध्ये, खेड्यांमध्ये आणि शहराच्याही काही भागात ज्या महिलांना कसल्याही प्रकारचं आर्थिक इन्कम नव्हतं, इन्कम मिळण्याची साधनं नव्हती, सहाय्य नव्हतं, त्यांच्यासाठी ही योजना क्रांतिकारी मदतगार अशी ठरली. पंधराशे रुपयाच्या मदतीने अनेक महिलांनी घरच्या घरात घरात बसूनच छोटे मोठे दुकान किंवा आपापल्या परीने काम धंदा व्यवसाय करण्याचा प्रयत्न केला आणि यामध्ये अनेक महिला मोठ्या प्रमाणात यशस्वी देखील ठरल्या. घरातच पंधराशे रुपयाची ही छोटीशी मदत मोठी बचत करणारी ठरली. मुलांच्या शिक्षणासाठी, किराणासाठी, घरातील वयोवृद्ध व्यक्ती असतील तर त्यांच्या औषधासाठी हे पंधराशे रुपये मोठे कामी आले. आणि समाजात ज्यांची सगळ्यात वाईट अशी परिस्थिती होती अशा विधवा, परित्यक्त्या किंवा एकल आई, ज्याला आपण सिंगल मदर म्हणतो, किंवा एकटी बाई यांच्यासाठी ह्या पंधराशे रुपयाच्या मदतीचा खूप मोठा आधार मिळाला. खरे तर पंधराशे रुपये काही लोकांसाठी काहीच नाही. एका वेळेसचं संध्याकाळचं बाहेरचं स्नॅक्स आणि कोल्ड्रिंक्सचं बिल काही लोकांचं पंधराशे ते दोन हजार होतं.
पण या योजनेचा खरा लाभार्थी तळागाळातील शेवटची ती महिला आहे जिला पंधराशे रुपयाने मोठं बळ मिळतं आणि हे बळ त्यांना विश्वासाचे पंख देण्यास मदतगार ठरतं. अनेक महिलांचे युट्यूबवर तुम्हाला व्हिडिओज मिळतील, त्यांच्या आत्मकथा आहेत ज्यामध्ये त्यांनी पंधराशे रुपयात छोटासा बिझनेस स्टार्ट केला. आता एवढा मोठा महाराष्ट्र, त्यात एवढ्या मोठी महिलांची संख्या आणि त्यात काही प्रमाणात खालीवर होणारच. एखाद्या लाभार्थी महिलेचा हप्ता चुकला असेल, लाभ मिळणं बंद झाले असेल किंवा पात्र नसलेल्या महिलांनी लाभ उचलला म्हणून त्यांचं नाव कट केलेलं असेल, इतकं कमी जास्त होणारच, ते अनअव्हॉइडेबल असं. पण त्यामुळे तुम्ही अख्ख्या योजनेला नाव ठेवू शकत नाही. ही योजना जाहीर झाली, ज्या दिवशी जाहीर झाली त्या दिवशीपासून विरोधकांच्या पोटात दुखणं चालू. काहींच्या मते त्यावेळेस ही योजना सुरू होणारच नव्हती, तर काहींच्या मते महाराष्ट्राच्या निवडणुकानंतर, विधानसभेच्या निवडणुकीनंतर ही योजना बंद होईल. ही योजना जाहीर झाल्यापासून प्रत्येक महिन्यात कोणी ना कोणी, विशेषतः विरोधी पक्षाच्या नेत्यांनी ही योजना कशी फ्लॉप झाली, कशी बंद होईल, आज बंद होईल, उद्या बंद होईल, अशी आवाज उठवली. काही नेते म्हणतात ही योजना थांबवली जाईल, अशा अफवा पसरवल्या की पोर्टल बंद पडलं, अशा अफवा पसरल्यात की पुढच्या महिन्यापासून तुम्हाला पेमेंट येणार नाही, आता बसा बोंबलत.
आणि आजच पेपरमध्ये बातमी आले, दोन बातम्या आल्या की लाडक्या बहिणीचं पोर्टल आता बंद, नव्याने नोंदणी होणार नाही, बसा बोंबलत आता.
पण सरकारकडून वारंवार याचं खंडनही होतं, वारंवार याची वेळोवेळी अंमलबजावणी करून वेळोवेळी पैसे महिलांच्या अकाउंटमध्ये जमा करूनही हे सरकार त्यांच्या लेवलवर ते काम करत आहे आणि पैसे महिलांना पोहोचवत आहे.
खरं म्हणजे मी एवढंच सांगतो की आपलं हे सरकार सर्वसामान्यांचं आहे, गोरगरिबांचं आहे, सर्वसामान्य लोकांना न्याय देणार आहे. लाडक्या बहिणींच्या बद्दल मी मगाशी सांगितलं, लाडकी बहीण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आम्ही सुरू केली, मुख्यमंत्री लाडका भाऊ योजना सुरू केली, लाडका शेतकरी योजना सुरू केली, लाडका ज्येष्ठ योजना सुरू केली, अशा अनेक योजना आम्ही सुरू केल्या. अनेक लोकांना तेव्हा खूप पोटदुखी झाली, म्हणाले लाडकी बहीण योजना काय होणारच नाही. पण मी त्या सगळ्यांना सांगितलं, आम्ही जे बोलतो ते करून दाखवतो. मग मी आणि देवेंद्रजी अजितदादा आम्ही ठरवून लाडकी बहीण योजना सुरू केली. आता म्हणतात लाडकी बहीण योजना बंद होणार, पण मी माझ्या लाडक्या बहिणींना सांगू इच्छितो, तुमची लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही.
आणि ज्याप्रमाणे राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणतात की ही योजना बंद पडणार नाही, यामागे काही कारण देखील आहेत. बघा, दोन हजार पंचवीस सव्वीस साठी या योजनेचा जो निधी आहे शेहेचाळीस हजार कोटी रुपयांचा निधी राखून ठेवलेला आहे, म्हणजे ऍडव्हान्स मध्ये इतके पैसे काढून ठेवलेले आहेत. मुख्यमंत्री कार्यालयाकडून दर महिन्याला या योजनेचा प्रगती अहवाल घेतला जातो. महिलांची प्रतिक्रिया सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी ग्रामपंचायत स्तरापासून प्रत्येक स्तरावर वेगवेगळ्या प्रकारच्या समित्या नेमलेल्या आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे लाडकी बहीण योजना ही निवडणुकीसाठी जरी आणली असेल किंवा निवडणुकीपूर्वी जरी आणली असेल तरी ज्या पद्धतीने मध्य प्रदेशमध्ये भाजपाने ही योजना अजूनही राबवलेली आहे आणि आजही तिथे यशस्वीपणे ही योजना राबवण्यात येत आहे, त्याच धर्तीवर महाराष्ट्रात देखील ही राबवली जाणार आहे. एक गोष्ट आणखीन, हे कोणालाही समजेल बघा, दोन हजार पंचवीसच्या निवडणुकांमध्ये राजकारण असो नसो, या निवडणुकांमध्ये भारतीय जनता पक्ष आणि महायुतीला या योजनेमुळे, लाडकी बहीण योजनेमुळे प्रचंड असं महिलांचं मत मिळालेलं आहे. इतकं प्रचंड बहुमत जर असं मिळत असेल, अशा वेळेस ही योजना बंद करणं म्हणजे सोन्याची कोंबडी कापणं. इतका मूर्खपणा बसलेलं सरकार भाजपा किंवा पूर्ण महायुतीचं सरकार करणार नाही. खूप स्वाभाविक आहे. शेहेचाळीस हजार कोटी छोटी अमाऊंट नाहीये. या अमाऊंटसाठी, या रकमेसाठी सरकारला तारेवरची कसरत करणं भागच आहे, पण सरकार करेल. स्वाभाविक आहे. शेहेचाळीस हजार कोटी अमाऊंट छोटी नाही आणि आता तर भविष्यात आणखी अमाऊंट वाढवायची म्हणतायत. जर हीच अमाऊंट पंधराशे रुपये जरी कंटिन्यू केली तरीही भरपूर मोठा आकडा असा बनतो आणि हा आकडा देताना, ही रक्कम फॉरवर्ड करताना सरकारची मोठी तारेवरची कसरत घडणार आहे. पण हे सरकारला करावं लागेल, कारण महायुती सरकारसाठी लाडकी बहीण योजना आता लाईफलाईन बनलेली आहे. ही योजना महायुती सरकारला चालू ठेवणं गरजेचं आहे आणि त्यामुळे नजीकच्या काळात, नजीकचा काळ म्हणजे महाराष्ट्राची पुढची निवडणूक, विधानसभेची पुढची निवडणूक येईपर्यंत तरी ही योजना बंद होणं अशक्यप्राय. हा, यदा कदाचित सुप्रीम कोर्टाने अशा प्रकारच्या सगळ्याच योजनांवर जर बंदी घातली तर मात्र सांगू शकत नाही, पण तोपर्यंत तरी ही योजना काही बंद होत नाही असं मला तरी वाटतं. तोपर्यंत ही योजना तोपर्यंत ही योजना बंद तरी होत नाही असं मला वाटतं. आपल्याला काय वाटतं ते कमेंट करून लिहा. आपल्या घरात कोणी किंवा आपल्यापैकी, आपल्या नातेवाईकांपैकी कोणाला जर या योजनेचा लाभ मिळाला असेल तर त्यांचा अनुभव काय कमेंटमध्ये लिहा. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जुने जर असाल तर मेंबरशिप घ्या. ह्या व्हिडिओमध्ये इतकेच. हा व्हिडिओ आठवणीने शेअर करा. लाडकी बहीण योजना बंद होईल की नाही मी आपल्याला संपूर्ण डिटेलमध्ये सांगितले. आपल्या लाडक्या बहिणींना शेअर करा. आपण भेटूया पुढील व्हिडिओत. तोपर्यंत वंदे मातरम, जय हिंद, भारत माता की जय.